रामकृष्ण हरी. आज आपण हृदयादिन्यासाच्या मंत्राविषयी थोडंसं ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न करूया. रामकृष्ण हरी. करन्यासामध्ये जे मंत्र होते ना, तेच हृदयादिन्यासाचे मंत्र आहेत. तर हृदयादिन्यास करताना पहिला मंत्र, नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः इति हृदयाय नमः. हा मंत्र म्हणताना आपल्या हृदयावर हात ठेवायचा आहे आणि भगवंताला आपण आवाहित करायचं आहे की महाविष्णू हृदयाची देवता आहे महाविष्णू, तर भगवंताला आपण त्यांच्या शक्तीचं आवाहन करायचं आहे. आपल्या भक्तीचं आणि त्यांच्या शक्तीचं मिलन होऊन आपलं हृदय चांगलं विकसित होईल आणि प्रेमाचा सुगंध पसरेल. हृदय चांगलं चाललं म्हणजे आपोआपच सगळं काही अप्रतिम होणार, चांगलंच होणार आणि मनालाही एक समाधान असेल, आनंद असेल, आपलं ब्रह्मचैतन्य जागृत झालेलं असेल आणि Geetamrut प्राशन करण्यासाठी आपलं मन आणि हृदय सिद्ध झालेलं असेल. म्हणून नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावक इति हृदयाय नमः. रामकृष्ण हरी.